डोर्लेवाडी. 5 वरती आहे वाघेश्वर प्रसन्न पलवान सुजल तानाजी साळुंके विसापूर. 6 वरती जय तालीम संघ ढवळ, उपाध्यक्ष बापराव लोखंडे ढवळ आणि 7 वरती भरत प्रसन्न डॉक्टर आकाश गार्डी ढवळ. हा सेमी या मैदानाचा 2 सुटण्यासाठी सज्ज.
8 नंबर सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये सुंदर अशा 7 गाड्या पळत आहेत. सुंदर अशी लढत चालू आहे. वाघेश्वर केसरी भव्य आणि दिव्य ढवळकरांच्या मैदानाचा दुसरा फायनलचा चेहरा कोणाचा, का नवीन चेहरा मिळाला? लढत चालू आहे. कोण होतंय सेमीला पात्र? सुंदर अशी लढत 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 झाली. सेमी फायनल 3 लावून घ्या. सेमी फायनल 3 लावून घ्या. गरज पडल्यास पंच या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घ्या. मधनं पाहणार या बाहेर या. सेमी फायनल 3 लावून घ्या बापू. सेमी फायनल 3 तास क्रमांक 1.
सेमी फायनल 2 चा निकाल. सेमी फायनल 2 चा निकाल. तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न ज्योतिबा प्रसन्न डोरलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
दुसरा नवीन चेहरा मिळाला ढवळच्या मैदानामध्ये. सेमी फायनल 3 लावून घ्या. एक.